राहुरी साखर कारखान्याजवळील गणेगाव रस्त्यावर वाळू व्यवहारातून विजय गव्हाणे याने त्याच्याकडे कामाला असलेल्या कामगारावर गावठी कट्ट्यातून गोळी झाडून जबर जखमी केलंय. या संदर्भात राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सूत्रांनी सांगितलंय की राहुरी फॅक्टरी येथील विजय हिरामण गव्हाणे याच्याकडे कामाला असणारा वैभव चव्हाण 3 वर्षापासून वाळू डंपरचा व्यवहार करायचा. वाळूच्या हिशोबासंदर्भात रविवारी रात्री 10 वाजता गव्हाणे यांनी चव्हाणला गणेगाव रस्त्यावर बोलवले होते. वाळू हिशोबाची चर्चा सुरू असताना गव्हाणेने चव्हाण याला मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी चव्हाणने त्याला प्रतिकार केला. त्याचा राग येऊन गव्हाणेने कमरेचा गावठी कट्टा काढून गोळीबार केला. या घटनेमध्ये चव्हाणच्या दंडाला गोळी लागल्याने तो गंभीर जखमी झालाय. जखमी चव्हाण याला संगमनेर येथे कुटे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलाय. चव्हाण याने दिलेल्या फिर्यादीवरून राहुरी पोलिसांनी विजय गव्हाणे यांच्या विरोधात खुनाचा प्रयत्न या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक महावीर जाधव हे करीत आहेत.
वैभव भाऊसाहेब चव्हाण, वय 23 वर्ष, राहणार देवळ राहुरी फॅक्टरी, हा विजय गव्हाणे याचे वाळूच्या गाडीवर मॅनेजर म्हणून पैशाचे व्यवहार मागील 3 वर्षापासून पाहत होता. दिनांक 10/4/2016 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास विजय गव्हाणे याने वैभव चव्हाण यास गाडीचा हिशोब मागण्यासाठी गणेगाव रोड येथे बोलावून घेतले व तेथे या दोघांमध्ये बाचाबाची झाली. त्याच्यावरून शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. वैभव चव्हाण यांनी त्यास प्रतिकार केला असता विजय गव्हाणे यांनी त्याच्या कमरेला असलेल्या पिस्टलमधून वैभव चव्हाण याच्या उजव्या हाताच्या कोपऱ्यावर एक राऊंड फायर केला. त्यात तो जखमी झाला. त्याच्यामध्ये तो सध्या कुटे हॉस्पिटल संगमनेर येथे उपचार घेत असून काल दिनांक 11/4/16 रोजी आम्ही समक्ष फिर्यादीचा जबाब आम्ही स्वतः घेऊन येऊन आरोपी विजय गव्हाणे याच्या विरुद्ध भादवी कलम 307 व आर्म ॲक्ट 325 नुसार राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 131/16 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तपास आम्ही माननीय पोलीस निरीक्षक संजय पाटील यांच्या आदेशाने पुढील तपास आम्ही स्वतः करीत आहोत.
सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.